नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र शाखा राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे दिव्यांगाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. गंगाखेडपासून जवळच असलेल्या राणी सावरगाव येथे दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र शाखा राणी सावरगाव येथे दिव्यांगाची महत्त्वपूर्ण बैठक संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील, ज्येष्ठ समाजसेवक सोपानराव नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगाची महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीचे अध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक सोपानराव नागोरगोजे, तर प्रमुख वक्ते दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील हे होते. प्रथम सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला, तर प्रमुख वक्ते चंपतराव डाकोरे पाटील यांनी यांना श्री रेणुका देवी श्री क्षेत्र राणी सावरगावची प्रतिमा देऊन पुष्पहार, शाल अर्पण करून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील यांनी दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांना न्याय हक्कावा मिळावा म्हणून नांदेड जिल्ह्यात कुंभकर्ण शासन प्रशासनात जागे करण्यासाठी दोनशे सत्तर आंदोलन करून संघटित संघर्ष व पाठपुरामुळे नांदेड जिल्ह्यात दिव्यांगांना ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये दिव्यांगाचा पाच टक्के निधी मिळत आहे. पण आमदार, खासदार यांच्याकडील दिव्यांगाचा निधी मिळावा म्हणून प्रशासकीय कार्यालयात अनेक निवेदनं, धरणे आंदोलन करून लोकप्रतिनिधी देत नसल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील खासदार, आमदार यांना जागे करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानासमोर दिव्यांग बांधवांनी अर्धनग्न अवस्थेत भीक मागो आंदोलन दिनांक पंधरा जून ते एकतीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेले होते. त्याचाच भाग म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये सहा टप्पे आंदोलन केल्यामुळे नांदेड येथील राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी दिव्यांगाच्या आंदोलनस्थळी येऊन दिव्यांगाचे निवेदन स्वीकारून प्रत्येक प्रश्नावर संबंधित मंत्र्यांना, अधिकाऱ्यांना लेखी पत्र व दिव्यांगाचा तीस लाख रुपये निधी देण्याचे आंदोलनातच केले घोषित करून दिव्यांगांना दिला आधार. आणि हे ते सर्व संघटितपणे संघर्षामुळे मिळत असल्यामुळे आपण जर संघटितपणे संघर्षासाठी सहभागी होऊन आपल्या हक्कासाठी जागे व्हा, असे आवाहन चंपतराव डाकोरे यांनी केले. अध्यक्षीय मनोगत माननीय सोपानराव नागरगोजे सरांनी नांदेड जिल्ह्यातील संघर्ष मी नेहमी ऐकतो व पाहत असतो, म्हणून आपल्या जिल्ह्यातील दिव्यांगांना हक्क मिळावा, त्यांना सवलतीची माहिती नसल्यामुळे ते हक्कापासून वंचित राहत असल्याची माहिती दिव्यांग बांधव सांगितल्यामुळे मी डाकोरे पाटील यांना फोनवर चर्चा करून आमच्या परिसरातील दिव्यांगाची बैठक घेऊन त्यांना संघटित करण्याची विनंती केली. केल्यामुळे आज पहिल्यांदाच राणी सावरगाव येथे शेकडो दिव्यांग बैठकीत येऊन सर्वानुमते संघटितपणे संघर्षात परभणी जिल्ह्यातील दिव्यांग संघर्षासाठी सहभागी होऊन आपल्या न्याय हक्क मिळावा म्हणून सहभागी व्हावे, असे आवाहन नागरगोजे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेख मौला, संतोष जाधव, सय्यद सादिक, सय्यद नबी, अविनाश राठोड, कृष्णा नरवडे, तानाजी जाधव, तुकाराम राठोड, हरिश्चंद्र पवार, राहुल चव्हाण, मुस्ताफ शेख, मीरा किर्दे, प्रेमला चव्हाण, कविता राठोड इत्यादी तालुक्यातील शेकडो दिव्यांग बांधव या ठिकाणी उपस्थित होते. असे पत्रक राणी सावरगाव शाखेच्या दिव्यांग बांधवांच्या वतीने प्रसिद्धी देण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.